अभिनेत्री सौ अक्षदा कांबळी यांनी आयोजकांचे मानले मनपूर्वक आभार. तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी कांबळे गल्ली कणवली येथे कणकवली येथे हनुमान जन्मोत्सव निमित्त स्थानिक दीडशे कलाकारांचा जल्लोष दोन हजार चोवीस हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. यावेळी कणकवलीतील ज्येष्ठ नाट्य अभिनेते दीपक परब, सुहास वरुणकर, संजय मांडलकर मालंडकर, प्राध्यापक हरिभाऊ भिसे, विवेक वाळवे, सौ अक्षदा कांबळी, राकेश कानेकर, रवी किरण हिरवलकर इत्यादी कलाकारांचा मंडळांच्या वतीने यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी नाट्यक्षेत्रात भीष्माचार्य म्हणून ज्यांची ओळख आहे असे दीपकजी परब, सुहासजी वरुणकर, हरिभाऊ भिसे यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. तसेच अभिनेत्री अक्षदा कांबळी यांनी मालवणी भाषेतील आपल्या मार्गदर्शनानं रसिक प्रेक्षकांच्या मनावर भुरळ घातली. मंडळाचे योग्य नियोजन आणि निवेदकांची उत्तम साथ असल्यानं हा कार्यक्रम खूपच छान झाला. या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी ज्यांनी संधी दिली ते श्री तेजस गवळी, संजय मालणकर, सौ वैभवी पाटणकर, तसेच खास घरी येऊन निमंत्रण देणारे मंडळाचे अध्यक्ष बोर्डवेकर यांचे अक्षदा कांबळी यांनी मनापासून आभार मानले.